नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. वीण दोघांमधील ही तुटेना ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण ह्या स्वानंदीने अंशुमनचं जे काही सत्य आहे ते या पेन ड्राईव्हमधून आपल्या ह्या समरसमोर आणण्यासाठी जो काही निर्णय घेतलेला असतो आणि दुसरीकडे आता हा अंशुमन जो आहे तो ह्या घरातील असणाऱ्या रोहिणीला सुद्धा घरामध्ये खूप त्रास देत असतो आणि त्याच वेळेस जेव्हा हा अंशुमन ह्या रोहिणीला त्रास देत असतो त्याच वेळेस ह्या स्वानंदीने त्याला रंगेहात पकडलेलं असतं आणि त्याचा स्वतः हात धरून तिने त्याला तसा जाबही विचारलेला असतो की एखाद्या लेडीजला एवढाही त्रास देऊ नये असं ह्या स्वानंदीने ह्या अंशुमनला बजावून सांगितलेलं असतं. अंशुमनवरती खूप चिडलेली असते. त्यासाठी ह्या स्वानंदीने जी काही पेन ड्राईव्ह आहे ती तिच्याकडे ठेवलेली असते, परंतु अंशुमनला त्या बाबतीत काहीच माहीत नसतं. त्यामुळे तो स्वानंदीला खूप काही बोलत असतो. तो स्वानंदीला बोलतो की तुला काय करायचं ते कर, तुझ्याकडे कुठला पुरावा नाही आहे, त्यामुळे तू काहीच माझं वाकडं करू शकत नाही आहे. वहिनी साहेब काय ड्रामा करायचा तो करू शकता तुम्ही अगदी मन मोकळेपणाने, असं पण जेव्हा हा अंशुमन या स्वानंदीला बोलत असतो, परंतु अंशुमनला माहीतच नसतं की आपला रूममध्ये जो काही श्वेताचा आणि आपला स्वतःचा जो काही व्हिडिओ आहे त्याची जी पेन ड्राईव्ह आहे ती आता ह्या स्वानंदीकडे आहे म्हणून याचं काहीच सत्य जे आहे ते अंशुमनला माहीतच नसतं. तेव्हा मात्र इकडे स्वानंदी जी आहे ती अंशुमनला बोलते की तुझं तर मी काहीच वाकडं करू शकत नाही आहे, कारण तुझा स्वभाव जो आहे तो आहेच, परंतु श्वेताला जो न्याय आहे तो मी मिळवून दिल्याशिवाय मी अशी तशी शांत बसणार नाही आहे, असं स्वानंदीने अंशुमनला अगदी ठणकावून सांगितलेलं असतं. त्यामुळे आता हा अंशुमन जो आहे तो ह्या स्वानंदीकडे बघत असतो आणि दुसरीकडे हा नाटकी अंशुमन जो आहे ना तो ह्या समरचे अगदी पायातले शूज जे आहे ते स्वतः साफ करत असतो आणि तेव्हा हे सर्व आनंदने बघितलेलं असतं. तेव्हा आनंद जो आहे तो ह्या आपल्या मनाशी बोलतो की किती नाटका आणि खोटारडा माणूस आहे ना, तोंडावर एक बोलतो आणि मागे एक वागतो, अशी या माणसाची कंडिशन. या समरची जी काही कंडिशन आहे ती सर्व या आनंदने बघितलेली असते आणि अंशुमनचं वागणं बघून या आनंदला खूप राग येत असतो. त्याच वेळेस इकडे ह्या अंशुमनने जी काही समरला मिठी मारलेली असते तेव्हा सुद्धा इकडे ह्या आनंदला सर्व काही सत्य समोर बघता जाता त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण हा अंशुमन या समरला बोललेला असतो की तू माझ्या बापाच्या ठिकाणी आहे, आजपर्यंत माझ्या बापाने जे प्रेम दिलं नाही ते प्रेम मला तू दिलंय दादा, असं पण इकडे हा अंशुमन या समरला बोलत असतो. दुसरीकडे आता ही स्वानंदी सुद्धा आता या समरला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असते की आता या समरमध्ये आणि अंशुमन भावामध्ये जे काही प्रेम आहे ते सर्व या समरच्या डोळ्यावर जी काही आंधळी पट्टी आहे ती आता स्वानंदी बाजूला करण्यासाठी पाऊल उचलणार असते. कारण समर राजवाडे जे आहे ते वेगळेच वागतात, हा अंशुमन राजवाडे जो आहे तो खूप वेगळं वागतो.
जेव्हा आता ही स्वानंदी रूममध्ये जाऊन ह्या अंशुमनचा आणि श्वेताचा व्हिडिओ बघत असते तेव्हा मात्र ही मल्लिका तिथे गेलेली असते आणि नक्कीच या स्वानंदीच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे याची चाहूल जी आहे ती मल्लिकाला लागलेली असते आणि मल्लिका लगेच अर्पिताला जाऊन सांगते की नक्कीच तिच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे, तिच्या वागण्यावरून मला ते समजलंय, असंही मल्लिका आता ह्या आपल्या अर्पिताला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा आता हा अंशुमन खूप काही ह्या स्वानंदीच्या जवळ येऊन ड्रामा करण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा स्वानंदी त्याला ठणकावून सांगितलेलं असतं की नाही, तुझं सत्य मी समोर आणल्याशिवाय अशी तशी शांत बसणार नाहीये, बघ तू काय होतं ते, असं पण इकडे ह्या आपल्या स्वानंदीने ह्या अंशुमनला सांगितलेलं असतं. दुसरीकडे आता ह्या स्वानंदीला जेव्हा रूममध्ये ह्या मल्लिकाने बघितलेलं असतं तेव्हापासून तिच्या मनाला अजिबात चैन देतच नसतं. तिला कळून चुकलेलं असतं की नक्कीच तिचा काहीतरी चालू आहे आणि तेव्हापासून ती अगदी बारकाईने ह्या आपल्या स्वानंदीवर लक्ष ठेवत असते. आणि समर जो रूममध्ये असतो, समर आता ह्या मल्लिकाला सांगतो की आपल्याला आता आदिराला सासरी पाठवायचं आहे, कारण तिचं सुख जे आहे ते रोहनमध्ये आहे, त्यामुळे तिला इथे ठेवून आपल्याला जमणार नाहीये, असं पण जेव्हा हा समर बोलत असतो तेव्हा आता इकडे ही मल्लिका जी आहे ती बोलते की अरे समर, आपली ही आपली डॉल जी आहे ती खूप लाडाकोडात वाढलेली आहे आणि रोहनची परिस्थिती अगदी बेताची आहे, त्यामुळे ॲडजस्टमेंट करता येईल का, तू याचा विचार केला का नाही, असं पण इकडे जेव्हा ही मल्लिका बोलत असते तेव्हा समर बोलतो की नाही, माझा निर्णय झालेला आहे, त्यामध्ये आता कुठलाच बदल होणार नाही आहे, मी शेवटी आदिराचं सुख कशात आहे त्यावरूनच हा निर्णय घेतला आहे, आदिराला मी सासरी पाठवणार, असं पण इकडे हा समर जो आहे तो मल्लिकाला बोलत असतो. ज्यावेळेस आता ही मल्लिका इकडे स्वानंदीच्या रूममध्ये आलेली असते तेव्हा नेमका आता ह्या लॅपटॉपमध्ये काहीतरी सुरू आहे ते बघण्यासाठी ही मल्लिका जी आहे ती स्वानंदीशी खोटं बोलते. तिला बोलते की अगं तुझ्या डोक्याला काहीतरी लागलंय, असं जेव्हा ही मल्लिका बोलत असते त्याच क्षणी ही आपली हुशार स्वानंदी जी आहे ती लॅपटॉप लगेच ऑफ करून टाकते आणि तिला सर्व सत्य समजलेलं असतं. परंतु आता इकडे हुशार स्वानंदीने हे सर्व हुशारीने केल्यामुळे आता या मल्लिकाला काही त्याच्यातलं माहीत झालेलं नसतं, त्यामुळे आता ती तेथून जाते. आणि इकडे ही हुशार स्वानंदी जी आहे ती विचार करते की नक्कीच आता यांच्यामध्ये जे काही चाललं आहे ते मला माहीतच आहे. त्यानंतर इकडे पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे ह्या स्वानंदीने सर्व काही या अंशुमनचं सत्य समोर आणण्यासाठी ठरवलेलं असतं त्याच क्षणी आता सर्वजण घरामध्ये असतात आणि हा आपला श्वेताचा आणि हा आपल्या अंशुमनचा जो काही मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे तो आता ही पेनड्राईव्हला कनेक्ट करून ही स्वानंदी सर्वांना प्ले करून दाखवत असते आणि त्याच क्षणी सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण मित्रांनो अंशुमनचा आणि श्वेताचा जे काही व्हिडिओ आहे ते सर्व सत्य आज या राजवाडे कुटुंबासमोर स्वानंदीने अगदी हुशारीने चलाखीने आणलेलं असतं. त्याचवेळेस मित्रांनो आता ह्या स्वानंदीने जे काही सत्य समोर आणलेलं असतं तेव्हा आता हा समर जो आहे तो डायरेक्टली ह्या आपल्या स्वानंदीसमोर जातो आणि तिची हात जोडून माफी मागतो आणि बोलतो की चुकलं माझं, मला माफ करा. दुसरीकडे आता हा अंशुमन जो आहे तो आता खूप कावराबावरा बघत असतो, कारण मित्रांनो त्याचं सत्य सर्व समोर आलेलं असतं. तेव्हा आता इकडे समर जो आहे तो बोलतो की काय शिक्षा द्यायची स्वानंदी तुम्ही देऊ शकता आणि मी तुमची अगोदर माफी मागतो, कारण माझ्या भावावरचं प्रेम जे होतं, जी माझ्या डोळ्यावर आंधळी पट्टी होती ते आज सर्व दूर झालेलं आहे. तुम्ही ते सर्व सत्य समोर आणलेलं आहे, त्यामुळे काय शिक्षा द्यायची तुम्हीच द्या अंशुमनला. असं जेव्हा आता समर बोलत असतो तेव्हा स्वानंदी बोलते की आजपासून अंशुमन तू आपल्या घरामध्ये रोहिणी बाकीचे नोकर जे आहेत ते घरातील जे कामे करतात ना, घरामध्ये साफसफाई करणं, फरशी पुसणं, हे सर्व कामे अंशुमन आजपासून तू करायची आणि ते पण लगेच आत्ताच्या आत्ता, वेळ वाया न घालवता तू लगेचच्या लगेच आत्ता फरशी पुसून काढायची, सर्व साफ करायची, असं स्वानंदी जेव्हा सर्वांसमोर या अंशुमनला सांगत असते त्याच वेळेस अंशुमन जो आहे तो स्वतः आता या घरामधील पूर्ण साफसफाई करून सर्व ती फरशी साफ करत असतो आणि सर्वजण बघत असतात. आता मल्लिका आणि अर्पिता तर आपल्या तोंडालाच हात लावतात, कारण आता ह्या अंशुमनचं खरं सत्य स्वानंदीने सर्वांसमोर आणल्यामुळे इथेच खूप मोठा अंशुमनचा बॉम्ब फुटलेला असतो आणि मल्लिकाचं भांडंसुद्धा ह्या आता स्वानंदीने सर्वांसमोर फोडलेलं असतं. कारण आता मंदाकिनीला पैसे देऊन जे काही फ्लॅटचा आमिष दाखवून या आपल्या आधिरा आणि रोहनचा डिवोर्स करणाऱ्या मल्लिकाला सुद्धा आता स्वानंदी चांगला धडा शिकवणार असते, कारण ही कट कारस्थान करणारी मल्लिका काकू काही घरात कमी नाहीये. आजीसुद्धा अगदी प्रामाणिक आहेत, परंतु ही अर्पिता आणि ही मल्लिका ह्या दोघीच आता घरामध्ये अगदी नेहमी काही ना काही कट कारस्थान करत असतात, हे सुद्धा स्वानंदीला पूर्णपणे कळून चुकलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता ह्या आपल्या अंशुमनला घरामधील स्वानंदीने नोकर बनवलेले आहे आणि आता ह्या अर्पिताची सुद्धा तिच्या सासरी ही स्वानंदी आता लवकरच हकलपट्टी करणार आहे आणि ह्या समरच्या मनामध्ये जो काही गैरसमज निर्माण झालेला होता तो सुद्धा एका क्षणामध्ये पुराव्यासहित स्वानंदीने अगदी दूर केलेला आहे. तर मित्रांनो, बघूयात नेमकं आता पुढे काय होणार आहे, बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.